जय श्रीराम सोशल फाउंडेशन महाराष्ट्र राज्य आणि ग्रामस्थ मंडळ पळशी यांच्या संयुक्त विद्यमाने पळशी गावात श्री छत्रपती संभाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात आणि भव्यतेनं साजरी करण्यात आली. या निमित्तानं विविध मनोरंजनात्मक सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. पळशीच्या तरुण वर्गानं रायरेश्वर ते पळशी अशी शिवज्योत आणून गावात नव चैतन्य निर्माण केलं. कार्यक्रमाची सुरुवात धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या मूर्तीच्या महाअभिषेकानं झाली. या ऐतिहासिक आणि धार्मिक वातावरणात पंचक्रोशीतील मान्यवरांसह गावकरी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली होती, ज्यामुळे संपूर्ण पळशी परिसरात शिवमय वातावरण निर्माण झाले. या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण म्हणजे शिवपार्वती विवाह सोहळा, जो पारंपरिक आणि भक्तिपूर्ण वातावरणात पार पडला. धर्मवीर योद्धा पुरस्काराचं वितरण देखील यावेळी करण्यात आले. या सन्मानासाठी आकर्षक ट्रॉफी व बक्षिसांची सोय करण्यात आली होती. तसेच पळशी गावातील यशस्वी उद्योजक, व्यापारी, शेतकरी, शिक्षक, कलाकार व सामाजिक राजकीय क्षेत्रातील व्यक्तींना सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचा समारोप महाआरती आणि शिववंदना यांसह करण्यात आला. शेवटी जय श्रीराम सोशल फाउंडेशन व ग्रामस्थ मंडळ पळशी यांच्यातर्फे आभार प्रदर्शन करण्यात आले.